आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शासनामार्फत शिष्यवृत्ती दिली जाते. महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शिष्यवृत्तीसाठी अर्ज करावा लागतो. यावर्षी पहिल्यांदाच राईट टू गिव्ह अपचा ऑप्शन पोर्टलवर देण्यात आलाय. राज्यातील सुमारे चार हजार विद्यार्थ्यांनी या ऑप्शनचा वापर केलाय, त्यामुळं आता या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही. पण आता शैक्षणिक फी कुठून भरायची असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे.
भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीनं राज्यातील सर्व तहसीलदार कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. Kolhapur जिल्हा शाखेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. राज्य शासनामार्फत उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना समाज कल्याण विभागामार्फत शिष्यवृत्ती दिली जाते, पण यावर्षी समाज कल्याणच्या शिष्यवृत्तीच्या पोर्टलवर राईट टू गिव्ह अप हा ऑप्शन नव्यानं समाविष्ट करण्यात आलाय. शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या लक्षात ही बाब आलीच नाही. त्यातून राज्यातील सुमारे चार हजार विद्यार्थ्यांनी राईट टू गिव्ह अप या ऑप्शनचा वापर केला. शिष्यवृत्तीची गरज नाही असा या ऑप्शनचा अर्थ होतो, पण हाच ऑप्शन निवडल्यानं सुमारे चार हजार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही. त्यामुळे भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीनं महाडीबीटी पोर्टलवरील right to give up option रद्द करण्याची मागणी होतीये. मुळात शिष्यवृत्तीची गरज असणारे विद्यार्थीच अर्ज करतात, तरीही महाडीबीटी पोर्टलवर राईट टू गिव्ह अपचा ऑप्शन समाविष्ट का केला असा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण करणारा राईट टू गिव्ह अपचा ऑप्शन रद्द करावा आणि त्या चार हजार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ द्यावा अशी मागणी होतीये.